ए आई, पैसे दे मला, मी पार्टी करायला जाणार आहे.
काय म्हणालास? पार्टी करतो? जा पहिला आंघोळ करून ये. एक महिना झाला तो आंघोळ करून.
काय, एक महिन्याने आंघोळ केली नाही मीने? मग तर साबणाचे पैसे वाचले की आई. दे तेच पैसे दे मला, त्याच पैशाची पार्टी करतो.
नालायक कुठला, पैसे काय झाडावर लागतात जे तुला तोडून आणून देऊ? कमावणे पडतात, कमावणे, कामाला जायला लागतंय.
ठीक आहे आई, बघ आता मी पण पैसे कमवण्यासाठी जातो. आता मी पण मोठा माणूस होणार, बघच तू.
अरे भाड्या, पैसे नंतर कमव, जा पहिला आंघोळ करून ये. मी तोपर्यंत येतो बाळासाठी दूध घेऊन.
चला आता काय करू, ह्या बंटीलाच आंघोळ घालतो. खूप दिवस झालं बंटीनेही आंघोळ केली नाही. चल रे बंटी उठ, तुला आंघोळ घालतो. रडायचं नाही, रडायचं नाही, तू लई घाण बाळ आहेस. आता तुला साबण लावून लावून स्वच्छ करतो. बंटी रडू नकोस, गप्प बस, मी तुला आत्ता स्वच्छ करतो.
अहो, हे बाळ का रडतंय?
मला काय माहित, तुझंच बाळ आहे, तुलाच माहित की का रडतंय.
गप्प बस रे, गप्प बस, रडू नकोस. आई येईल कुठं तर तुला पण मारीन आणि मला पण मारील.
तुम्ही एका बाळाला पण सांभाळू शकत नाही, दिवसभर नुसता सोफ्यावर बसून राहतात.
अगं अगं, रागावू नकोस, बाळाचा आवाज बाथरूम मधून या लागलाय. चल बघूया काय झालंय ते.
होय काय? मला वाटतंय बाळ खेळत खेळत बाथरूम मध्ये गेलाय. अरे बंड्या, काय चाललंय तुझं?
अगं आई, बंटीने 2 महिन्यांनी आंघोळ केली नाही, हे लई घाण झालंय. ह्याला साबणाने रगडून रगडून स्वच्छ करतो, त्याला स्वच्छ बाळ बनवतो.
गप्प बस रे गाढव कुठला, मी रोज बाळाला आंघोळ घालते. सोड ह्याला, थंडी लागेल, तो आजारी पडेल. गपरे बाळा गप गप, काय झालं बाळाला माझ्या? गपरे बाळा गप, असं रडायचं नसतंय बाळा. चल आपण बाहेर जाऊया. हा.
चल ग याला बाहेर घेऊन चल पटकन, थंडी लागेल बाळाला.
चला मी पण जातो.
तू का आलास रे? जा जाऊन आंघोळ कर.
अगं आई, पाणी खूपच थंड आहे, मी आज नाही, नक्की उद्या आंघोळ करीन बघ.
पाणी थंड आहे होय, आणि बाळाला आंघोळ घातलीस? तू जा आणि थंड पाण्यानेच आंघोळ करायची आज.
नाही, मी नाही जाणार. पाणी गरम कर तरच आंघोळ करीन, नाहीतर मी आंघोळ करणार नाही.
आता जातोस काय काढू पायतान?
जातो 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 जातो, आत्ता जातो.
अरे, हे साबण कुठे गेला? गळून गेला वाटतं. चला, आईकडून आता दुसरं साबण घेऊन येऊया. ए आई, साबण दे की.
साबण? कुठला साबण? आता तरी दिलं होतं, काय केलास?
अगं आई, ते बाल्टीत होतं, सगळं गळून गेलं वाटतं.
भाड्या कुठला, तुम्ही 30 रुपयाचं साबण गळून दिलं. थांब, तुला आत्ता मी विना साबणाचे पटकून पटकून धुतो बघ कसं.
नाही मम्मी, नाही मम्मी, मी आजच अंघोळ करतो. पप्पा, वाचवा मला. मम्मी, मी आजच अंघोळ करतो.